thank you महाराष्ट्राचे श्रद्धास्थान साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ असलेले सप्तशृंगी देवीच्या गड्याच्या पायथ्याशी खर्डेगाव तालुका कळवण जिल्हा नाशिक येथे महान संत ब्रह्ममूर्ती श्रीपाद बाबा उर्फ श्री भाऊसाहेब चव्हाण यांचा गरीब शेतकरी कुटुंबात श्री दोधूजी मल्हारी चव्हाण यांच्या घरी जन्म झाला दोधूजी बाबा व त्यांची धर्मपत्नी सौ गवलूबाई यांना यमुनाबाई सीताबाई रेवलीबाई संतोष पाराजी व श्रीपाद अशी सहा अपत्य होती श्रीपाद बाबांच्या घरी म्हणजे खरडे गावी आगमन झाले चातुर्मासाचे औचित साधून गावातील भाविकांना महावाक्याचा उपदेश व भागभवतात प्रवचन करीत होते महावाक्याच्या उपदेशाने साधकांचे अष्टसात्विक भाव निर्माण होत होते काही अज्ञांनी लोकांनी हे बंदुकेरी पाखट व चेटू काय असा प्रचार केला व केरोबा बाबांना गावातून उचकवून लावायचा विरा उचल त्यासाठी श्रीपाद बाबांची निवड करण्यात आली पण श्रीपाद बाबा जेव्हा संत केरोबा बाबांच्या सानिध्यात गेले तेव्हा त्यांना भागवत प्रवचन ऐकल्यावर अष्टसात्विक भाव जागृत होऊन समाधी लागली संत केरो बाबांनी श्रीपाद बाबांना तत्व मासी महावाक्याचा उपदेश करून ब्रह्मनामाचा अनुग्रह व प्रबोध दिला इथूनच जगाची भाग्य उदयाला तुला तत्वमासी महावाक्याचा तुला अनुग्रह व प्रबोध दिला त्याची तुला काय अनुभूती आली सार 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 विठा नाम तुझे सार मना पाणी जपत असे वारंवार आधी हा ब्रह्मास्मीचा अनुग्रह म्हणजे मी ब्रह्म आहे व सर्व ब्रह्मास्मीचा प्रबोध म्हणजे सर्व जगत ब्रह्म आहे याचा आत्मसाक्षात्कार झाला व त्यामुळे जन्म मरणाचा खंडित होऊन मोक्षाची प्राप्ती झाली महाराज या, या ब्रह्म नामाचा उगम परंपरा व मालिका कशी आहे हे नाम सृष्टी उत्पन्न होण्याच्या अगोदरचे आहे निर्गुण निराकार भगवान महाविष्णू यांनी हंस रूपात ब्रह्मदेवाला उपदेशी सृष्टीची उत्पत्ती केली पै सृष्टीची या उपक्रमा पूर्वी गा गाउत्तमाडायचा ब्रह्मा ऐकला होता मज ईश्वराते नोलखे ना सृष्टी करू न शके तो थोरू केला एके नाणे ऋषींना दिले ऋषी भगवान दत्त महाराजांना दत्तात्रयांनी नारायण महाराज जावलकरांना नारायण महाराजांनी लक्ष्मण महाराजांना लक्ष्मण महाराजांनी सख्यानंद महाराजांना दिले सत्यानंद महाराजांना शांताबाईंना दिला आणि शांताबाईंनी बंडोबा महाराजांना व बंडोबा महाराजांनी मला या देश प्रबोध श्रीपाद अनादिसंत परंपरेचा बोध माझ्याकडून तुला प्राप्त झाला आहे हेच ब्रह्मनाम वारकऱ्यांचे आद्यगुरु म्हणजेच गुरु भगवान शंकराकडून पार्वती देवीला व मच्छिंद्र महाराजांना प्राप्त झाला मच्छिंद्र महाराजांनी गोरक्षनाथांना गोरक्षनाथांनी गहिनीनाथांना आणि गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांनी निवृत्तीनाथांनी संत ज्ञानेश्वर महाराजांना ब्रह्मनामाचा उपदेश केला लोपले ज्ञान जगी हितोली अवतार पांडुरंग परमात्मा पांडुरंग ज्ञानेश्वर माऊली ह्या महाराजांनी या जगाला ब्रह्मविद्येचा सुकार केला इथे मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी घेणे देणे सुखाचे ऐसा निध साधिले ते साधिले सिद्ध करोनी प्रबोध संत पार उतरले ज्ञान देव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ आजाने। या ब्रह्मनामाचा या जगाला सुकाळ कर मनुष्य जीवांना जन्म मरणाच्या संसारातून मोक्ष दे आदेश, संत ज्ञानेश्वर महाराजांचे धर्मकार्य व ब्रह्मनामाचे कार्य करण्यासाठी तुमचा अवतार झाला आहे त्यातही तुम्ही प्रति संत ज्ञानेश्वर महाराजच आहात वाढवाया सुखी भक्ती भाव धर्म कुळाचार नाम ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी संत ज्ञानेश्वरांचे ब्रह्म नाम म्हणजे अनुग्रह लाभला व पवन म्हणजे वाऱ्यासारखे आपण व्यापक झालो चांगला विचार केला तर त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव योनी त्यात एक एक योनी कोटी कोटी फेरा असा संसार रूपी जन्म मरणाच्या भवसागरातून म्हणजेच जगद्गुरु शंकराचार्य म्हणतात पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शैनम ये संसारे खल दुस्तारे या जन्म मरणाला खरा संसार म्हंटले आहे पाप पुण्य समान झाल्यावर दुर्लभ असा मनुष्य देह भेटतो व ह्या मनुष्य जन्मात मुमुक्षत्व सद्गुरु संत भेट होऊन ब्रह्मनामाचा बोध व आत्मसाक्षात्काराची प्राप्ती करून घेता येते हे या विश्वात भेटणे दुर्लभ आहे चांगला विचार केला तर डॉक्टर वकील इंजिनियर ही त्यांच्याकडे असलेल्या ज्ञानाला पदवी आहे तसेच ज्यांच्याकडे हे ब्रह्मनाम आहे त्यांना संत व सद्वस्तूची ओळख करून देणारे सद्गुरू म्हणतात व संत चरण हे नामतत्वाला म्हटले आहे पण इथे माणसं झाली संत म्हणतात पडा आमच्या पाया आणि होईल तुमचे कल्याण नामा नाही था। जासील जनी। संत केरो बाबांनी सांगितलेले ब्रह्मनाम अनुग्रह प्रबोध अष्टसात्विक भाव हाच खरा जीवाला व आत्माला परमात्मा स्वरूपाची एक रूप करणारा भक्तिमार्ग आहे कारण चार वेद शहा शास्त्र अठरा पुराणे ह्याला प्रमाण व पुरावे आहेत व हाच भक्ती मार्ग शास्त्राला अनुसरून आहे जर ह्या भक्ती मार्गाला कोणी विरोध केला तर गाठ माझ्याशी आहे वाघिणीचे दूध ठेवण्यासाठी सोन्याचे पात्र पाहिजे इतर कोणत्याही धातूच्या भांड्यात तडा जातो तसेच वाघिणीचे दुधासारखे अनादि काळाचे ब्रह्मज्ञान तत्व पचवण्यासाठी वाघाचेच बछडे पाहिजेत व नाम घेण्यासाठी सोन्याचे पात्रासारखी पात्रता पाहिजे संत नामदेव यांच्या ताटात देव जेवत होते तरी पण त्यांना नाम घेऊन सद्गुरू करावा लागला ब्रह्मनामाने दृष्टी ब्रह्मस्वरूप झाल्यावर प्रत्येकाच्या हृदयात देव दिसू लागला व कुत्र्याच्या पाठी तुपाची वाटी घेऊन मागे लागले संत एकनाथ महाराजांनी सुद्धा गाढवाला काशीवरून आणलेले गंगेचे पाणी पाजले म्हणवनी स्वधर्म जो सांडील तया ते काळू दंडील न चोर म्हणून हरिल सर्वस्व तयाचे ब्रह्म नाम घेऊन स्वस्वरूपाची ओळख करून घेणे हाच का मनुष्याचा स्वधर्म आहे नाही तर काळ यमराज दंड करतात त्यांचे सर्वस्व हिरावून घेऊन नरकात पाठवतात विठ्ठल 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 श्रीपद बाबांचा विवाह सटाणा तालुक्यातील पारनेल येथील श्री नारायणराव देवरे व त्यांची पत्नी सौ नादराबाई देवरे यांची सुकन्या जाईबाई यांच्याशी झाला श्रीपाद बाबांचे आई वडील भाऊ यांना श्रीपाद बाबांचा भक्ती मार्ग आवडत नव्हता त्यामुळे घरात सतत भांडणे होत असत बाबांचे नोकरी शेती व्यवसायामध्ये मन रमत नव्हते ना नाईलाजाने कुटुंब चालवण्यासाठी सरकारी नोकरी पत्कारून बदलीमुळे कळवण तालुक्यातील सुरगाणा तालुक्यात व तेथून इगतपुरी तालुक्यातील घोटी गावात आले ज्या कार्यासाठी जग वाट बघत होते ते घोटीगाव परमार्थाचे केंद्रबिंदू व श्रीपाद बाबांची कर्मभूमी ठरली ज्याप्रमाणे श्रीकृष्णाचा जा जन्म गोकुळात लीला मथुरे अगदी त्याप्रमाणे प्रह्त। ज्याप्रमाणे श्रीकृष्णाचा जा गोकुळात व लीला मथुरेत अगदी त्याप्रमाणेच ह्याच कालावधीत त्यांना शकुंतला मीराबाई गोपाळ यशवंत व बाळासाहेब ही अपत्य झाली सदर कालावधीमध्ये श्री संत केरोबा बाबा यांनी श्रीपाद बाबा यास महावाक्याचा उपदेश करण्यास अधिकार दिला श्रीपाद बाबांनी ब्रह्मनामाचा उपदेश व धर्म कार्याच्या प्रचार प्रसाराचे काम त्याग वैराग्याच्या आधारे जोमाने चालू केले माऊली हे रामदास बाबा रामकृष्ण बाबा रामकृष्ण मी दिग्गज कीर्तनकारांच्या सानिध्यात आहे पण हा गात हे चेटूक ही बानामती ही समधी भोंदूगिरी असा कुठं परमाडता असतो कामा आणि हरेवीन धावया न पावे कोणी आणि पंढरी कशाला म्हटलेली आहे काय ही पंढरी आणि आत्ता हा पांडुरंग आणि मांडतो केवळ विठ्ठलाची आता भक्ती म्हणजे भक्त म्हणजे जो देवापासून विभक्त नाही त्याला भक्त म्हटलंय आणि आरती म्हणजे काय त्याचा आणि प्रसाद म्हणजे काय प्रत्यक्ष साक्षात साक्ष, दर्शन आणि घंटानाथ म्हणजे जे आपल्याला उर्मी उठतात लहरी उठतात त्याला आपण घंटानाथ म्हणतो आहे आपण कळस म्हणतो तो कळस काय त्याचे आपले अष्टसात्विक भाव असतात त्याला आपण कळस म्हणतो बघा आपल्या औषधीमध्ये काल मिळणार नगरीमध्ये प्रवास हलतो की नाही हा तर त्याला म्हणतात आष्टिक भाव वर आपला जी अवस्था त्याला आपण म्हणतो आष्टिक भाव आणि तो खरा करणार त्याचा आहे स्त्री पुरुष लिंग भेद जाती भेद व गुरु शिष्य भेद हे द्वैत आहे हे अज्ञानाची भक्ती आहे द्वैताची झाडणी गुरु विन ज्ञान आणि तया कैसे कीर्तन घडेल नामी मी उपजोनी करंटा रामकृष्ण पैठा करंटा कोणाला म्हणाला ऐका ऐका स्त्री पुरुष देहाने जरी वेगळे असले तरी आत्मा एकच आहे आणि आपण ज्यावेळी नवजात शिशूला पाळण्यात घालताने कुणी घ्या राम कुणी घ्या कृष्ण असे म्हणतो आपण असं नाही म्हणत ना कुणी घ्या राधा कुणी घ्या सीता असं म्हणतो का नाही क्षमा करा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ कोणाही जीवाचा न घडो मत्सर आणि वर्म सर्वेश्वर पूजनाचे सर्व घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्रश्मी ज्याप्रमाणे सूर्याची किरणे जरी अनेक असली वेगवेगळी असली तरी पण ती एका सूर्यापासून असतात त्याप्रमाणे परमेश्वर सुद्धा नानापरीने वेगवेगळ्या वेग रूपाने नटलेला आहे चार वेद शाह शास्त्र अठरा पुराणे यांचा गाडा अभ्यास करून अगाध ज्ञानी चांगदेव महाराजांनी चौदाशे वर्षे चपश्चार्या करून चांगदेवांनी चौदा वेळा काळाला म्हणजे मृत्यूला परत पाठवलं व ते सुद्धा मुक्ताई समोर कोरे ठरले आणि नंतर ते मुक्ताबाईला शरण गेले व मुक्ताबाईंनी त्यांना नाम दिल्यानंतर ते म्हणाले आज जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो मुक्ताईचा आणि त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगदेव पासष्टी लिहिली राम हरी बाबा अष्टसात्विक भाव म्हणजे काय अष्टसात्विक भाव म्हणजे शरीरावरती रोमांच येतात डोळ्यातून आश्रू येतात व षडचक्र होऊन शरीर गदगद होते तेला ना बाबा, नाम म्हणजे काय नाम म्हणजे ज्यांनी परमात्म्याची प्राप्ती होते नाम एकच आहे व मंत्र लाखो आहेत बाबा गुरु म्हणजे काय गुरु चार प्रकारचे आहेत जो एखाद्याला गाडी शिकवतो त्याला सुद्धा तो गुरु मानतोस आणि श्री गुरु म्हणजे जो देवाबद्दल माहिती सांगतो व सद्गुरु म्हणजे सद्वस्तूची म्हणजे नामाची ओळख करून देतो व ह्या जगामध्ये फक्त तीनच जगद्गुरु झालेले आहेत एक कृष्ण म्हणजे जगद्गुरु एक जगद्गुरु शंकराचार्य व जगद्गुरु तुकाराम महाराज आणि मोक्ष म्हणजे काय मोक्ष म्हणजे मोहाचा क्ष होतो त्याला मोक्ष म्हणतात गोपाला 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 देव गो राम हरी गोपाला तू कीर्तनातून सांगतो तेच खरे आहे आणि सत्य आहे धर्माचे रक्षण कर आणि लोकांना याचीच नितांत गरज आहे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन आणि हेच करणे काम आम्हाला खर खरे यशवंतराव चव्हाण साहेब आमची मुलं आमच्या पोटाला येऊन त्यांनी आमच्याकडून उपकाराचे ऋण फेडून घेत आहेत गेल्या जन्मी त्यांनी आमच्यावर उपकार केले आहेत तुम्ही फार भाग्यवान आहात मुख्यमंत्री साहेब की तुमचे कोणावरही ना ऋण नाही आहे आता मला सांगा हे पाणी कुठून आले काळातून समुद्रामध्ये वडवानळ नावाच्या अग्नीने सूर्याच्या तेजाने समुद्राची वाफ झाली त्या ढगात रूपांतर झालं व त्या ढगाच पावसाच्या पाण्यात रूपांतर होऊन ते नदी नाले पाहून गेलं विहिरीचं पाणी द्वारे घरी आलं व नदी नाले ओढे हे समुद्राला जाऊन मिळाले त्याचप्रमाणे आपला उगम सुद्धा परमात्मरूपी समुद्रातूनच झालेला आहे पण मायेमुळे आपण नदी नाले ओढे सारखे आकाराला आलो व त्या नदी नाले ओढ्यासारखा आपल्याला सुद्धा समुद्राला म्हणजे परमात्माला मिळायचं आहे व परमात्म्याशी एकरूप व्हायचं आहे हरी जय जय राम कृष्ण रे हरी जय जय राम कृष्ण रे Hari Jay Jaram Ram Hari Jaram Hari Jay Jay Ram krishna Hari Nam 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 Ram Ram जय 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 राम कृष्ण हरी राम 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 कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी हरि हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरि आता ह्या आनंदवाडी मध्ये थंडोबाच्या यात्रेला बकऱ्याचा बळी दिला जातो आणि श्रद्धेपेक्षा अंधश्रद्धा जास्त भोकाळलेली आहे पण हे पाप कर्म आहे कर्माचा ठेवा आणि न चुके ब्रह्मा देवा तर हे पाप कर्म तुम्हाला भोगावा लागेल हे पाप कर्म देवांच्या आई वडिलांना सुद्धा चुकलेलं नाही आहे दशरथाला ह्या पाप कर्माची परतफेड करण्यासाठी दुःखाने मरावा लागलं होत तसेच रामाने चुकून बाण रामा मारला होता तर त्याला कृष्ण जन्मामध्ये त्याच बालीने शिकारी होऊन त्या कृष्णाला बाण मारतो व कृष्णाला त्याची कर्माची परतफेड केल्यानंतरच त्यांना अवतार संपवू लागला आणि देवकीला सुद्धा ह्या कर्मामुळे तिची मुलं मारली गेली होती तसेच नवे नवे महाभारतातील भीष्माचार्य त्यांनी चुकून एका सरड्याला काट्यावर टाकला तो मरण पावला तर भीष्माचार्यांना इच्छा मरण असून सुद्धा त्यांना ती कर्माची परत फेड केला नंतरच मरण आलं होत म्हणून कर्माचा ठेवा आणि न चुके ब्रह्म देवा जे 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 कृपया गोंधळ घालू नका ह्यांच्यात अष्टसात्विक भाव निर्माण झाला आहे आदरणीय परमपूजनीय कोंडाजी बाबा महाराज मी श्रीपाद लोकांच्या अंगात आणणार सत्य कर्मावे साह्य गा चलिया भय नरकालाने तुमच्या परमार्थ शास्त्राला अनुसरून आहे पण अधिकाराचा आणि पात्रतेचा प्रश्न निर्माण होतो लोकांच्या माझ्याबद्दलच्या तक्रारीमुळे मामासाहेब इथे घोटी भेटायला येत येते महाराज तुमच्या धर्म कार्याचा आणि भक्ती मार्गाचा ध्वज उंच उंच नाव धन्यवाद आदरणीय परमपूजनीय मामासाहेब दांडेकर महाराज धन्यवाद अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्र पिंजून खेडेपाड्यातील तळागाळातील सामान्य लोकांपर्यंत हे ब्रह्मविद्येचे नाम पोहोचवले शंभरहून अधिक अधिकारी प्रत्येक तालुक्यात व जिल्ह्यातील एकूण हजार पेक्षा जास्त कीर्तनकार प्रवचनकार व दहा लाख साधक घडवले परिणाम अप्रत्यक्षरित्या स्त्री भ्रूण हत्या थांबल्या व्यसनमुक्ती व अंधश्रद्धा हे निर्मळ होऊन श्रद्धा वाढून भक्ती दृढ झाली चोरी दरोडेखोर व गुंडगिरी करण्याच्या वाल्या घोड्याचे वाल्मिक ऋषी झाले गोहत्या व पशुबळी संपुष्टात आले संसाराच्या नावे घालेन या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला या संत वचनाप्रमाणे स्वतःच्या संसाराकडे शरीराकडे तब्येतीकडे व घशाचा कॅन्सर असून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करून अनेक वर्षे धर्माचा प्रचार प्रसार केला शनिवार दिनांक दहा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पोश, शुद्ध या जानेवारी एकोणीश अठ्याण्णव रोजी त्यांचे महानिर्वाण झाले संत ज्ञानेश्वर महाराज हे बावीसवे वर्ष होते व संत श्रीपाद हो बाबा अठ्यात्तर वर्ष होते दोघांची बेरीज मिळून शंभर वर्ष होते संत ज्ञानेश्वर महाराजानंतर अवतार घेऊन खऱ्या अर्थाने संत ज्ञानेश्वर महाराजांना अभिप्रेत असणारे धर्म कार्य संत श्रीपाद बाबांनी केलं म्हणजे तत्वाने जणू काय प्रति संत ज्ञानेश्वर महाराजांचा पुनरावतार झाला होता भागवत धर्माचा संतांच्या कार्याचा वारसा चालवणारे विसाव्या शतकातील व संत मालिकेतील बारावे महापुरुष होते आज त्यांची पंचवीसहून अधिक मंदिरं आहेत व महाराष्ट्र गुजरात व इतर राज्यातून शेकडो दिंड्या आळंदी व पंढरपुरात येतात त्यांना राष्ट्रसंत ही पदवी जगद शंकराचार्यांकडून पुरस्कृत करण्यात आली आहे बाबांच्या पंचवीसव्या पुण्यतिथीला हेलिकॉप्टर मधून पुष्पवृष्टी केली होती विमानांची दाती पुष्पांचा वर्षाव स्वर्गाहून देव करीत अस